भाऊ आम्हाला सोडून चालले गेले हो बापजी.
हो हो, मी चाललो ना रामदासच्या मध्ये. तू येतो का?
हो मी येतोय, पण बापजी पायल रामदास भाऊंना एकदा तरी बघायला यावी अशी माझी मनात नाही इच्छा. हो पायल मला काही तिकडे दिसली नाही. बापजी पायल आहे का घरात?
हा कोण? पायल?
हा
हो आहे ना, आहे, आपल्या बेडरूम मध्ये आहे.
पण माफ करा बापजी, जानकी वहिनी अजून रामदास भाऊ आमच्यासाठी कधीच परके नव्हते. हो जानकी वहिनीच्या मैतीला सुद्धा जाता आलं नाही पायलच्या ऍक्सिडेंटमुळे. म्हणून माझी अशी इच्छा आहे की पायलने एकदा तरी रामदास भाऊचं दर्शन घ्यायला यावं.
तुला कळत नाही का? हा, तुला डोका नाही आहे? अरे आता तुझ्या बहिणीला 9वा महिना सुरू आहे, औषध घेऊन ती आपल्या रूम मध्ये झोपली आहे, तिला कशाला त्रास द्यायचा आपण?
हा पाय.
हा चल आपण दोघे जाऊ, चल.
अहो धूर कसला?
हा, ते आपल्या चिंध्या चिंध्या पेटवल्या आतमध्ये,
अहो पण धूर तर किचन मधून येतोय.
किचन मध्ये चिंध्या पेटवल्या आहेत.
पण बापजी किचन मध्ये माझी बहीण असेल.
तुझी बहीण आपल्या बेडरूम मध्ये झोपली आहे.
मला एक मिनिट गेलं पाहिजे, जाऊ द्या. ओ बापजी मला सोडा. ओ बापजी मला जाऊ द्या. ओ माझी बहीण आतमध्ये असेल, मला जाऊ द्या. अरे कोणीतरी वाचवा रे माझ्या बहिणीला, ए कोणीतरी डॉक्टरला बोलवा रे, अरे कोणीतरी धावा रे. पायल, पायल, पायल.
हो या इकडं बे, इकडे इकडे.
इकडे जाईल.
हा नो
बापजी, अरे नराधमा, माझ्या अपंग बहिणीला जिवंत जाळून मारलास तू.
हा दुसरा
अरे काय वाईट केलं होतं रे माझ्या बहिणीने तुझं? काय वाईट केलं होतं? पण नाही, आज मी तुला जिवंत सोडणार नाही. मी माझ्या या हाताने तुला मारून टाकणार, मारून टाकणार.
गेला तो.
मेला.
त्याच्याजवळ सांग तुला तो सांगतो मी.
एकाच दिवसात तीन तीन मर्डर, तीन तीन मर्डर.
पहिला कला
सारा जो तुझ्या बापीच्या रस्त्याला काटा पडतो.